नमस्कार, मी सुनीता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमा. तर एक दोनच दिवसांपूर्वी म्हणजे 15 एप्रिल 2024 रोजी आम्ही नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमा करून आलो. आम्ही चितळे ट्रॅव्हल्सच्या पूनम चितळे मॅडम बरोबर ही परिक्रमा केली. त्या आहेत पूनम चितळे मॅडम. नर्मदा परिक्रमा, परिक्रमा हा शब्द संस्कृत आहे. परी म्हणजे आजूबाजूला आणि क्रमा म्हणजे फिरणे, म्हणजे आजूबाजू नर्मदेच्या आजूबाजूला भ्रमंती करणे म्हणजे नर्मदा परिक्रमा. आपल्याकडे 18 पुराणं आहेत, त्यापैकी एक नदी पुराण आहे आणि ते आहे नर्मदा पुराण. नर्मदा परिक्रमा ही जी उत्तरवाहिनी परिक्रमा आहे ही चैत्र महिन्यातच केली जाते. चैत्र महिन्यातली उत्तरवाहिनी परिक्रमा जे पण करतील त्यांना संपूर्ण नर्मदा परिक्रमेचं पुण्य मिळतं, असं स्कंद पुराणामध्ये आणि नर्मदा पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. सर्वात पहिल्यांदा नर्मदा परिक्रमा कोणी केली असेल तर मार्कंडेय ऋषींनी सर्वात पहिल्यांदा परिक्रमा केलेली आहे. महादेवांनी असा वर दिलेला आहे नर्मदेला की नर्मदेतील हर एक कंकर हा शंकर होईल असा शिवांनी वर दिलेला आहे. आणि जेवढ्या पण शिवमूर्ती आहेत, शिवलिंग आहे, ते नर्मदेच्या कंकरनेच बनलेले असतात. नर्मदा नदीच्या केवळ दर्शनाने सुद्धा पुण्य मिळतं. नर्मदा परिक्रमा ही बऱ्याच प्रकारे करता येते. ज्यांना शरीर अस्वास्थ्य किंवा वेळेचं म्हणजे वेळ जास्त न देता लवकरात लवकर करायचे असेल तर ही उत्तरवाहिनी एक दिवसाची परिक्रमा आहे. जर संपूर्ण अगदी शास्त्रानुसार सर्व नियम पाळून जर ही नर्मदा परिक्रमा करायची असेल तर तिला 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवस लागतात. आणि कोणी कोणी 6 महिन्यांची परिक्रमा करतं, 3 महिन्यांची परिक्रमा करतं, 15 दिवसांची परिक्रमा करतं. आपण आपलं चालणं किती स्पीडनं आहे, किती स्लो आहे याच्यावरती त्या दिवसांचं परिक्रमेचं अवलंबून आहे. सर्व नियम पाळून जर परिक्रमा करायची असेल तर परिक्रमेचं अंतर हे 3500 किलोमीटर इतकं आहे, 3500 किलोमीटर. आणि जर उत्तरवाहिनी नर्मदा उत्तरवाहिनी करायची असेल तर तिलकवाडा रामपुरा तिलकवाडा हे जे अंतर आहे ते 21 किलोमीटरचं आहे आणि ते आपल्याला पायी चालत करायचं आहे. ज्यांना शरीर अस्वास्थ्य असेल त्यांनी रिक्षाने सुद्धा ते परिक्रमा करू शकतात. तर अशी ही नर्मदा उत्तरवाहिनी आम्ही नुकतीच करून आलो चितळे ट्रॅव्हल्सच्या पूनम चितळे मॅडम बरोबर, आणि त्याचंच वर्णन मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया नर्मदा उत्तरवाहिनी परिक्रमा. पुणे स्टेशनवर आलो आहोत आम्ही आणि आता नर्मदा परिक्रमेला सुरुवात करतोय. गाडीची वाट पाहतोय.
इंदोर लिंगमपल्ली एक्सप्रेसने आम्ही वडोदरापर्यंत जाणार आहोत. गाडी प्लॅटफॉर्मवर आलेली आहे. आम्ही एकूण 24-25 जणी आहोत. बऱ्याच जणी पुण्याहून बसल्या, काही वसई रोडवरून बसल्या, काही पनवेलहून बसल्या.
आम्ही आता वडोदऱ्याला आलो आहोत. आता इथून आम्ही राजपिपलाला जाणार आहोत.
वडोदरा स्टेशनहून राजपिपला येथे जाण्यासाठी AC bus already स्टेशनच्या बाहेर उभी आहे.
वडोदरा स्टेशनवर आलेलो आहोत आम्ही आणि हे आहे वडोदरा स्टेशन, हे आहे प्रवेशद्वार. हे वडोदरा स्टेशनवर बस तयार आहे. आम्ही आता स्टेशनवरून उतरून बसमधून राजपिपलाला जात आहोत.
चितळे मॅडमचं नियोजन एकदम परफेक्ट आहे. लगेज वगैरे बसमध्ये ठेवून झालेलं आहे आणि आता आम्ही सर्वजणी बसमध्ये चढून जात आहोत. आम्ही आता वडोदरा ते राजपिपला मार्गक्रमण करीत आहोत. आपण बघू शकताय वडोदरा सिटी कशी आहे, छान आहे, स्वच्छ आहे. इकडचे रस्ते देखील सुंदर आहेत. चहाची वेळ झालेली आहे म्हणून आम्ही आता इथे चहा घेणार आहोत.
फाफडा स्पेशल घेतलेला आहे, फाफडा आणि सॉस.
आम्ही आता हरसिद्धी माता मंदिरामध्ये आलो आहोत. अगदी राजपिपलाला जाता जाताच हे मंदिर आहे म्हणून आम्ही आता इथे आलो आहोत दर्शनासाठी.
याच मंदिर परिसरात गायत्री देवी मंदिर देखील आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही आता इथे आलो आहोत. खूप छान आहे, सुंदर आहे.
शंकर सुंदर आहे तो, छान आहे.
गायत्री देवी.
मंदिरातील दर्शन झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट हॉटेलमध्ये जाऊन बॅगा वगैरे ठेवून डिनर करण्यासाठी जाणार आहोत, कारण सकाळी लवकर परिक्रमेला सुरुवात करायची आहे. 3ला तरी उठावं लागेल आम्हाला. आज 16 एप्रिल, आम्ही परिक्रमेसाठी तयार आहोत.
नमस्कार मंडळी, पूनम चितळे, चितळे ट्रॅव्हल्स. आज आहे 16 एप्रिल 24 आणि टूर आणलेली आहे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. आत्ता सकाळचे 4:45 झालेत आणि सगळे परिक्रमावासी आमचे तयार आहेत. आत्ता आम्ही रणछोडदास मंदिरात आहोत. नर्मदे नर्मदे नर्मदे. आता साधारणपणे यांना 6 तास लागतील चालत परिक्रमेला आणि सगळेजण पुन्हा इथे 12पर्यंत येतील.
हर नर्मदे हर.
आता मी तुम्हाला सगळ्यांना रामपुरा घाट दाखवून येते, जिथे तुम्ही शेवटची एक्झिट घेणार आहात. एक्झिट गेले की तुम्हाला पार्किंग दिसेल, गाडीचा नंबर लक्षात ठेवा. आता 2 गाड्या आहेत, आल्यानंतर 50 गाड्या असतात, कारण लोक 5:30 पर्यंत खूप येतात. आता काही लोक, आपण जे आहे ते रामपूर आहे. आता तुम्ही इथून सुरुवात करणार आहात. नदी ह्या साईडला आहे, नेहमी उजवीकडे नदी असते आणि तुम्ही त्या घाटावर गेलात तर मागच्या एकाने होकायंत्र आणलं होतं, नदी एक्स्ट्रीम उत्तरेकडे वाहते, म्हणजे इथून नदी जायला पाहिजे पण ती उत्तरेकडे वाहते म्हणून आपण तिथे आता घाटावर जाऊ, काय परिस्थिती आहे बघू. तिथे समजा आपल्याला नाही फार खाली उतरू दिलं तर सगळ्यांनी हातात पाणी घ्यायचं आणि मी सांगेन ते म्हणायचं, ते म्हणून मग आपण रणछोडदास जो पहिला आश्रम मी सांगितलाय तो बघू. तुम्ही इथून चालायला सुरुवात करा आणि लक्षात ठेवा, वाटेत कुणीही काही दिलं तरी नाही म्हणायचं नाही. त्यामुळे जे काही पंडाल लागले तिथं थोडं थोडं घ्या. मी सांगितल्याप्रमाणे जरी तुमच्या आवडीचं किंवा खूप मिळत असलं तरी सुद्धा थोडं घ्या, कारण पुढे तुम्हाला नाही म्हणायची वेळ येऊ नये, एवढंच अपेक्षा आहे. चला आपण आता आधी घाटावर
हर हर.
आणि ही कोणत्याही प्रकारची रेस नाहीये. एका लईत चला, कुठेही विरंगुळा म्हणजे रेंगाळू नका कुठेही, की तुमचे पाय पण दुखणार नाही. हा, मुझे रिसीट चाहिए 300 के.
परिक्रमेला सुरुवात करत आहोत. पहिल्यांदा आम्ही रणछोडदास मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत आणि तिलकवाडा येथून परिक्रमेला सुरुवात करणार आहोत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
परिक्रमा करत असताना छोट्या छोट्या कन्या आपल्याला दिसतील तर त्या कन्यांना आपल्याला जे शक्य असेल ते आपण दान देऊ शकतो. बिस्किटं, कानातलं, बांगड्या, कपडे, काहीही जे शक्य असेल ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैयाचा गजर करत परिक्रमा करायची असते. नर्मदे हर.
तुम्ही जर बघत नाही ती पश्चिमेकडे येते आणि ती आता उत्तरेकडे इथून व्हायला सुरुवात करते. आणि आपण तुम्ही उत्तरवाहिनी करणार आहात. आपण खाली अशासाठी जात नाही आहोत की तुम्हाला स्नान करायची परवानगी नाही, पाय बुडवायची आता परवानगी नाही. तुम्ही जेव्हा मैया क्रॉस कराल तिकडे आणि समोरनं, त्याला तुम्हाला आपोआप पाण्यात पाय, फक्त आधी क्षमस्व म्हणायचं आणि पाण्यात हे करायचं आहे. तर तुम्ही येताना ज्या रस्त्याने आता आपण आला त्याच रस्त्याने सेम असं येणार, डावीकडे वळून समोर पार्किंग आहे, तुमची एक्झिट हीच असणार आहे. ओके, तर आता मैया आपल्या समोर दिसते. प्रत्येकाने आपल्या उजव्या हातात थोडं पाणी घ्या. मी सांगते ते म्हणा, म्हणजे आपला संकल्प इथं पूर्ण होईल. उद्या उद्या सगळ्यांचं उद्या.
कुणाला हवंय पाणी?
हे नर्मदा मैया, मी
मी तुमची नावं घ्या.
वैशाली.
सुनीता.
आज चैत्र शुद्ध अष्टमी, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा
आज चैत्र शुद्ध अष्टमी, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा हा संकल्प करत आहे.
हा संकल्प करत आहे. माझी परिक्रमा पूर्ण करून घे.
माझी परिक्रमा पूर्ण करून घे.
पाणी खाली सोडा. नर्मदा
हर हर.
असा संकल्प इथला गावकरी आपला आपला करतात, त्याला कोणत्याही पुजाऱ्याची गरज नसते. तो तुमच्या मनाचा संकल्प असतो. मैयाला साक्षी ठेवून तुम्ही आता संकल्प केलेला आहे. आता इथून सगळ्यांनी चालायला सुरुवात करा. जसे आपण आलो तसंच पुढे जायचंय.
रणछोडदास आश्रमला आलो आहोत.
दर्शन घेऊन परिक्रमेला सुरुवात केली. मध्ये मध्ये बरेच आश्रम लागतात.
तपोवन आश्रम.
तपोवन आश्रमामध्ये साईबाबांचं सुंदर मंदिर आहे आणि परिसर इतका सुंदर आहे, शांत रम्य असा आहे. इथे मैयाचा घाट आहे आणि घाटावरून उतरून जाऊन आपण इथे मैयाची पूजा, दिवे लावणे वगैरे इथे करू शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मी नाही बघितली.
मस्त इथून आपल्याला मैया दिसते आहे.
काय करूया,
मैयाचं दर्शन झालेलं आहे.
खूपच कमी आहे पाणी ना.
नर्मदे हर, नर्मदे हर.
कुठला बसला?
हर हर. थांबा जरा.
नर्मदे हर,
चला या, चला पटपट.
नर्मदे हर.
आम्ही आता घाटावर चाललो आहोत. तिथे मैयाची पूजा करून तिची ओटी भरून दिवे सोडणार आहोत.
मस्त आहे ना.
नर्मदे हर.
ही नर्मदा नदी आहे आणि आता इथे आम्ही तीरावर आलो आहे.
नाही आल्या
मस्त.
माणसं. काय 10 मिनिटं जास्त लागतील, बाकी काय नाही.
नर्मदेचं विस्तीर्ण असं हे पात्र आपण बघतो आहोत. आता थोड्याच वेळात सूर्योदय होईल. पहाट झालेली आहे.
नर्मदे हर हर, नर्मदे हर हर, नर्मदे हर हर.
सुनीताताईंनी इथून नर्मदेचं पाणी बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे आणि त्यांनी नदीमध्ये दिवे सोडलेले आहेत. साधनाताई देखील नदीची पूजा करता आहेत. पूजा करून दिवे लावलेले आहेत. आता आरती करतायत नदीची आणि नदीमध्ये दिवे सोडत आहेत. साधनाताई कोल्हापूरहून.
या दोघींची पूजा झाल्यानंतर मी देखील आता नर्मदेची पूजा करते आहे. हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि दिवे लावून घेत आहे मी. नर्मदे हर हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दिवे लावून नर्मदेला आता मी ओवाळत आहे. अगरबत्त्या लावून घेतलेल्या आहेत. अगदी इथे इतक्या शांततेमध्ये मनसोक्त अशी पूजा करायला मिळाली, खूप छान वाटलं. इकडे साधनाताई सूर्यदेवाला पाणी अर्पण करतायत. सूर्योदय झालेला आहे, प्रतिबिंब दिसतं आहे सूर्याचं. जे दिवे पेटवले होते ते मी आता नदीमध्ये सोडत आहे. सूर्याला साक्षी ठेवून आमची ही नर्मदा पूजा व्यवस्थित संपन्न झालेली आहे. दिवे सोडून झाल्यानंतर आता नर्मदा मैयाची ओटी मी मैयाला समर्पित करीत आहे. आणि मी देखील आता सूर्यदेवाला जल अर्पण करणार आहे. सूर्यदेव आलेलेच आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे, सूर्योदय झालेला आहे आणि मी हे जल अर्पण करीत आहे. पाहिलं, सूर्यदेवाच्या साक्षीने आमची नर्मदा मैयाची पूजा ही संपन्न झालेली आहे. आरतीच्या ताटांमधील अक्षदा वगैरे आम्ही माशांना खाऊ घातलेले आहेत. भरपूर मासे आहेत मैयाच्या पोटामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
रामानंद आश्रम
नाही, मागे जावा.
आणि समोर सूर्योदय होतोय. नर्मदा मैया आहे, सुंदर.
अजून वर, अजून वर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
सीताराम आश्रम. ही नर्मदा मैयाच्या काठावरून आम्ही चाललो आहोत, उत्तरवाहिनी.
उत्तरवाहिनी
आणि हे असे सगळे नर्मदेच्या कडे सगळीकडेच असे गोटे आहेत. पहा नर्मदेचे गोटे.
नर्मदेतले गोटे.
आणि आम्ही आता ही नर्मदा परिक्रमा आमची अर्धी झालेली आहे, अर्धी बाकी आहे. 8:15 वाजलेले आहेत आणि 5 वाजता काहीतरी 4:30ला चालू केलेली आहे नर्मदा परिक्रमा.
आम्ही उजव्या बाजूने म्हणजे रामपुराहून ही परिक्रमेला सुरुवात केली आणि आता डावीकडे जात आहोत. डावीकडे पुढे गेल्यानंतर तिलकवाडा घाट आहे. आम्हाला मैया पार करून तिलकवाडा घाटावरती जायचं आहे आणि तिथून पुढे पुन्हा रामपुरा घाटाकडे परिक्रमेला सुरुवात करायची आहे आणि तिथे रामपुरा टू रामपुरा आमची परिक्रमा पूर्ण होणार आहे.
मी नर्मदेच्या पात्रातूनच चालतो आहोत. पाणी कमी आहे. हे बघा दगडगोटे. इकडे ॲम्ब्युलन्स उभी आहे इमर्जन्सीला. आणि या पंडालमधून आम्ही आता बोटीकडे चाललो आहोत.
दोन्ही वेळेला मैया पार करण्यासाठी बोटीचं 30 रुपये तिकीट आहे.
आम्ही आता नर्मदा मैया पार करण्यासाठी चाललो आहोत बोटीने, बोटीच्या दिशेने चाललो आहोत. हे आता इथे बोटी सगळ्या उभ्या आहेत. आम्ही आता सेफ्टी जॅकेट घालून बोटीमध्ये जाणार आहोत. जॅकेट घालून तर तयार आहोत आम्ही, बोटीच्या प्रतीक्षेत आहोत.
नर्मदे हर नर्मदे हर
नर्मदे हर हर नर्मदे
नर्मदे हर.
आम्ही आता बोटीने मैया क्रॉस करत आहोत.
आम्ही आता तिलकवाडा घाटावर पोचलो आहोत आणि इथून पुन्हा रामपुरा घाटाकडे प्रस्थान करणार आहोत.
नर्मदे
नर्मदे हर नर्मदे हर. परिक्रमा करत असताना ज्या पण कन्या दिसतील त्यांना कानातलं, खाऊ, ड्रेस हे सर्व आम्ही दान केलेलं आहे. आत्ता आम्ही महादेव मंदिरामध्ये आलेलो आहोत. पूजा सुरू आहे.
इथे स्वामी विवेकानंदांची प्रतिकृती आहे, खूप सुंदर आहे. मगाशी पूजा सुरू होती, ती पूजा आता संपन्न झालेली आहे. परिक्रमेमध्ये आम्ही ठिकठिकाणी असे फोटो काढलेले आहेत, कारण कंटाळवाणे होऊ नये परिक्रमा.
हे पहा,
जिकडे पाहावे तिकडे अशा केळीच्या बागा आहेत आणि भरपूर केळीचे घड लागलेले आहेत. परिक्रमा करताना आम्ही मागे पुढे होतो, त्यामुळे जिथे भेटू तिथे आम्ही फोटो घेतो.
कपिलेश्वर महादेव मंदिर जवळ आलेलो आहोत आम्ही. आनंदाश्रम, कपिल मुनी आनंदाश्रम. आम्ही चितळे मॅडम बरोबर परिक्रमेला आलो आहोत. त्यांचं नियोजन एवढं मस्त असतं की त्या कुठेच तक्रार करायला वाव देत नाहीत. एकदम स्पष्ट वक्त्या आहेत त्या. पहा, मस्त कमळ आलेलं आहे महादेवाच्या पिंडीवरती.
हर हर महादेव.
जय श्रीराम. राम लक्ष्मण सीता हनुमान, नर्मदे हर.
परिक्रमा कंटाळवाणी होऊ नये म्हणून निखळ आनंद घेत आम्ही परिक्रमा करत आहोत. हे पहा, सगळ्या आनंदित आहेत, झोके घेत आहेत. प्रत्येकीला शाळेचे दिवस आठवले, ते लहानपणीचे दिवस आठवले.
नाही येणार.
नर्मदेचं पात्र इथे उथळ आहे, त्यामुळं पाणी कमी आहे.
मस्त आता इथे भरपूर पाणी आहे, बघताय आपण नदीला संत वाहते आहे.
नर्मदेच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा पुण्य मिळतं, म्हणून मी इथे उभा राहून काठावरती मी मुलाला आणि मिस्टरांना व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यांना दर्शन दिलं या नर्मदेचं.
पाणी भरपूर आहे इथे नर्मदेला. पहा, नर्मदे हर. आम्ही आता नर्मदेची परिक्रमा जिथून सुरू केली होती, हे बघताय आपण पलीकडे रणछोडदास मंदिरातून पासून सुरू केलं होतं आणि अशीच तिकडून परिक्रमा पूर्ण करून आम्ही आता या घाटावर आलेलो आहोत. आता परत ही मैया, नर्मदा मैया पार करून आम्ही जिथून परिक्रमा सुरू केली होती तिकडे जाणार आहोत. इथे आता बोटी उभ्या आहेत.
प्रत्येक घाटावरती आपत्कालीन व्यवस्था म्हणून इथे अशा ॲम्ब्युलन्स उभे असतात, पोलीस गाडी असते, पोलीस व्हॅन असते, पोलीस बंदोबस्त असतो. हे पहा, बघताय आपण.
दुपारचे 12 वाजून 10 मिनिट झालेले आहेत.
आम्ही आता परत बोटीने जिथून परिक्रमा सुरू केली होती तिथे चाललो आहोत. तिलकवाडा घाटावरून आम्ही आता रामपुरा घाटावर चाललो आहोत. मैया पार करून आम्ही जिथून परिक्रमा सुरू केली होती तिथे रामपुरा घाटावर जात आहोत. आमची नर्मदा परिक्रमा पूर्ण झालेली आहे. आम्ही जिथून नर्मदा परिक्रमा सुरू केली होती तिथेच आम्ही परत आलो आहोत. तुम्ही जर कोणत्याही ट्रिपचं नियोजन करत असाल तर नक्कीच चितळे ट्रॅव्हल्सला प्राधान्य द्या. चितळे मॅडमचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. गरुडेश्वरला आलो आहोत आम्ही. ते दत्तांचं मंदिर आहे. घाट आहे मैयाचा. एक 50च्या आसपास पायऱ्या आहेत. ज्यांना नर्मदेच्या पात्रामध्ये घाटावरती दिवे लावणे किंवा ओटी वाहणे असं जे जमलं नाही ते इथे करू शकता. ज्यांना ज्यांना नर्मदा परिक्रमा करताना ओटी वगैरे भरायची जमलं नाही ते आता इथे करतायत, ओटी वगैरे भरतायत, दिवे सोडतायत.
ही आहे टेंबे स्वामींची समाधी.
कुबेर धामला आलेलो आहोत, कुबेर मंदिर.
कुबेर मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही डिनर करून परतीच्या प्रवासाला लागणार आहोत आणि आमच्या घरी परतणार आहोत.